SANGLI जिल्हा पोलीस वायरलेस विभाग संपूर्ण राज्यात ठरला अव्वल, राज्यातील 28 युनिट्समधून प्रथम क्रमांक. महाराष्ट्र राज्य दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान विभागाच्या राज्यस्तरीय मूल्यांकनात SANGLI जिल्हा पोलीस वायरलेस विभागाने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तांत्रिक कौशल्य, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर आणि प्रशासकीय सुसूत्रतेमुळे SANGLI जिल्ह्याने यश संपादन केलं आहे. अप्पर पोलीस महासंचालक दळणवळण, माहिती तंत्रज्ञान आणि परिवहन यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या मूल्यांकनात SANGLI पोलीस दलाने तांत्रिक क्षेत्रातील विविध उपाययोजनांद्वारे क्षमता सिद्ध केली. निवडणुकीच्या काळात अतिरिक्त रिपीटर उभा करून मुख्य नियंत्रण कक्षाशी सातत्यपूर्ण संपर्क साधण्यात आला आहे, राखण्यात आलेला आहे. तसेच पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस ठाण्यांमध्ये CCTV कॅमेरे बसवून त्याचे नियंत्रण पोलीस अधीक्षक कार्यालयात उपलब्ध केलं आहे. यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस ठाण्याशी तात्काळ संपर्क आणि कामकाजावर देखरेख ठेवणे सोयीचं झाले आहे. राज्यातील 28 युनिट्समधून प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या SANGLI विभागाचा पुण्यातील समारंभात गौरव करण्यात आला. अप्पर पोलीस महासंचालक दीपक पांडे यांच्या हस्ते वायरलेस पोलीस निरीक्षक विष्णू कांबळे यांना प्रशस्तीपत्रक, सन्मानचिन्ह आणि देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवडलेल्या 4 प्रशिक्षणार्थींच्या तांत्रिक क्षमतेचा यशात मोलाचा वाटा आहे. अधीक्षक संदीप घुगे यांनी वायरलेस विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. SANGLI जिल्ह्यासाठी हा क्षण अत्यंत अभिमानास्पद आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.